ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
Me Doctor Shashidhar Gokul Iyer, the first water sommelier of India and Asia accredited by the hospitality industry आणि मी बोर्ड मेंबर आहे ACOHI एशियन वॉटर रिसर्च आणि डेव्हलपमेंटचं. तर पाण्याला घेऊन आम्ही जे काम करतो आहे, तर we have launch 3Tap technology. हा जो 3Tap technology आहे, ही एक अशी कल्पना आहे आमची, रिसर्च बेस्ड आहे. हायड्रोजन आणि आयोनायझेशनच्या कॉम्बिनेशनमध्ये ही टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामुळे आपल्याला एक जीवनसत्व देणारं पाणी आणि ज्याच्यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर मिळू शकतं आणि इनफ अँटीऑक्सिडंट्समुळे आपलं हेल्थ चांगलं राहू शकतं. नॅचरली अल्कलाईन असेल आणि त्याच्यात हायड्रोजन पण असेल आणि छोटे क्लस्टर्स असतील, त्याच्यामुळे आपण आपली इम्युनिटी बूस्टअप करू शकतो. तर त्याच्यामुळे हे घरोघरी, हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये सगळीकडे लागण्याची गरज आहे, कारण ह्या प्रॉपर्टीचं पाणी जर सगळ्यांना मिळालं तर कोणत्याही प्रकारचे ॲसिडिटी रिलेटेड इश्यूज असतील तर ते न्यूट्रलाइज करू शकतो या पाण्याच्या माध्यमातून. म्हणजे ॲसिडॉसिस हे मूळ कारण आहे सगळ्या प्रॉब्लेम्सचे, डिसीजचे, आजारपणचे. तर ॲसिडॉसिसला न्यूट्रलाइज करायला आता आपल्याला अँटॅसिड्सची गरज नाही. आपण पाण्याच्या माध्यमातून याला आपण अल्कलाईन वॉटर, हायड्रोजन वॉटरच्या माध्यमातून आपण त्याला डेफिनेटली न्यूट्रलाइज करू शकतो आणि हे प्रूव्हन आहे. आणि इवन अँटॅसिड्सपेक्षा जिथे करोडो रुपयाचा बिझनेस करतात ती लोक, आपला पाणी जो आहे त्याच्यापेक्षा खूपच खूपच easily without any side effects आणि हेल्थ हॅझर्ड्स बाजूला ठेवून आपल्याला हील करू शकतो. तर 3Tap technology घरोघरी पोहोचणार आणि we look forward to serving the country. एक हेल्दी नेशन बनवूया आपण मिळून आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. आणि त्याच्यात ऑफकोर्स ACOHI gratitude, त्यांनी या टेक्नॉलॉजीला या इंडस्ट्रीत आणण्याचा निर्णय घेतला. आणि जेव्हा आपण ACOHI बोलतो, ते जे स्टँडर्ड्स आणि प्रोटोकॉल्स त्यांचे आहेत ते खूपच स्ट्रॉंग आहे. आपण बेधडक निश्चिंत राहून आपण हे टेक्नॉलॉजी आपल्या घरी, हॉस्पिटलमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, किचन्समध्ये कुठेही लावू शकतो आणि झिरो साईड इफेक्ट्स असतील. त्यामुळे आपण आभार मानतो अकोहीचं आणि तुम्हा सगळ्या लोकांचं and of course the entire team जे आम्हाला सपोर्ट करतायत या मिशनमध्ये. आता मी एका सिच्युएशनमधून बाहेर आलो 8 वर्षांपूर्वी कोमा व्हेंटिलेटरमधून आणि जेव्हा पाण्यावरती रिसर्च करायला घेतलं आणि जेव्हा मी स्वतः गेली 8 वर्ष without medicines, homeopathy, Ayurveda, allopathy काही न वापरता जर मी सुपर हेल्दी लाईफ आणि लाईफस्टाईलमध्ये जगू शकतो, तर माझ्या लक्षात हे आलं की पाण्यामध्ये असे जीवनसत्व आहेत ज्या पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतील, म्हणजे 3 ते 5 ग्रॅम डेली अँटीऑक्सिडंट ज्याचा पुरवठा आपल्या शरीराच्या हेल्थसाठी लागतं, ते जर पाण्याच्या माध्यमातून मिळू शकतं तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट होऊच शकत नाही. नेक्स्ट रिसर्च आहे अँटीऑक्सिडंट रिसर्च नंतर आपण बोलतो अल्कलिनिटीबद्दल. जर आपण जे काही आपण डेली कन्झ्युम करतो ते सगळं ॲसिडिकच आहे. वातावरण ॲसिडिक आहे, लाईफस्टाईल स्ट्रेस आहे. तर तीन प्रकारचे stress, acidic stress, hydrating stress आणि तिसरं जर बघितलं तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. हेच मूळ कारण आहेत आपल्या आजारपणांचे आणि पाण्याच्या माध्यमातून हे तिन्ही स्ट्रेस एलिमिनेट करता येतं आपल्याला. तर हे रिसर्च प्रूव्हन आहे, मेडिकल सायन्समध्ये प्रूव्हन आहे, न्यूट्रिशनमध्ये प्रूव्हन आहे, फूड इंडस्ट्रीमध्ये प्रूव्हन आहे. याचा वापर करतात. त्याला वेगवेगळी नावं आहेत. फूड इंडस्ट्री त्याला ओरॅक व्हॅल्यू म्हणते, तर डेली रेकमेंडेड अलाउन्स डोसेज म्हणतात मेडिकल सायन्समध्ये. तर आपण पाण्याच्या लँग्वेजमध्ये त्याला pH म्हणतो, अल्कलिनिटी म्हणतो, अँटीऑक्सिडंट म्हणतो किंवा मायक्रोक्लस्टर्ड म्हणतो. तर डेफिनेटली बेनिफिशियल असेल.
हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये प्रथमच 3Tap technology ही इंट्रोड्यूस झालेली आहे. आत्तापर्यंत अल्कलाईन पाणी म्हणलं किंवा त्याचं नाव जरी आलं तर सगळ्यात प्रथम जपान हे देश आठवायचं, कारण त्यांची मोनोपोली गेल्या 50 ते 60 वर्षापासून आहे. ही मोनोपोली त्यांची संपलेली आहे आणि आतापर्यंत एशिया किंवा रेस्ट ऑफ the world जी त्यांच्यावर डिपेंडन्सी होती ती संपलेली आहे. आणि first ever time make in India product technology officially patented by the industry by ACOHI असं 3Tap हे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये रुजू झालं आहे आजपासून. याचं इम्प्लिमेंटेशन पुढच्या एक वीकमध्ये सुरू होईल आणि याचे तीन पार्ट्स आहेत. एक आहे कमर्शियल, एक आहे सेमी कमर्शियल, एक आहे होम. तर एका साध्या माणसाच्या घरापासून, एका सर्वसामान्यापासून तर इंडस्ट्रीपर्यंत ही टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे आणि मधून येणार आहे. इनफॅक्ट तुम्ही आज जर सांगितलं तर आम्ही तुमची इम्प्लिमेंटेशन एका वीकमध्ये तुम्हाला करू. जर तुमचं घर असेल, तुमचं रेस्टॉरंट असेल किंवा तुम्हाला या उद्योगामध्ये तुमचं स्वतःचं ब्रँड क्रिएट करायचं असेल तर.
सामान्य माणसाच्या.
सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा प्राईस सेंट्रिक आहे. तर ही सामान्य माणूस सुद्धा ह्याला अफोर्ड करू शकेल अशी व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी इतके वर्ष गेले आमचे. आणि राईट फ्रॉम एखाद्या सामान्य माणसासाठी जर एखादी मशीन घ्यायची झाली, जसं तुम्ही आता एखादी टू व्हीलर घेता, तर टू व्हीलर घेण्यासाठी जे काही तुम्हाला यंत्रणा लागते बँकिंगची, तिथपासून तर इम्प्लिमेंटेशनपासून तर टेक्नॉलॉजीपर्यंत, आणि जगातली सर्वोत्तम टेक्नॉलॉजी ही आपल्या भारतात आलेली आहे, याचा सगळ्यात मोठा प्राऊड आहे. इंडस्ट्री घेऊन आलेली आहे आणि हे first time in the world होतं आहे. याची अत्यंत प्राऊड फिलिंग आहे आम्हाला and we are extremely happy that it is happening from Pune, which is the capital of hospitality industry of India, Asia and world.